नानासाहेब पेशवे हे पुण्याचे शिल्पकार मानले जातात. पुण्याला कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा म्हणून 1753 ते 55च्या सुमारास त्यांनी पर्वतीच्या पायथ्याला 25 एकरामध्ये एक तळं बांधलं. कात्रजच्या तलावातून नळाद्वारे पाणी पुरवठा करताना जर तिथे पाण्याचा साठा कमी पडला तर दुसरा एक ऑप्शन अवेलेबल असावा ज्यातून नळामध्ये पाणी सोडता येईल, म्हणून हे तळं बांधलं गेलं. तळं बांधण्यासाठी त्या काळामध्ये 5 लाखांच्या आसपास खर्च आला होता. तळं बांधताना नानासाहेबांनी स्वतःसाठी एक छोटंसं बेट त्यामध्ये राखून ठेवलं आणि त्याच्यावरती एक सुंदर बाग तयार केली, जिला त्यांनी sarasbaug असं नाव दिलं. पुढे त्यांचे नातू सवाई माधवराव यांनी 1784ला त्या बागेमध्ये एक मंदिर बांधलं आणि थेऊरच्या चिंतामणीची उजव्या सोंडेची संगमरवरी प्रतिकृती म्हणजे सिद्धिविनायकाची स्थापना त्यांनी या मंदिरामध्ये केली. हे मंदिर तळ्यामध्ये असल्याने तो talyatla ganpati या नावाने ओळखला जाऊ लागला. पेशव्यांनंतर इंग्रजांनी मात्र त्या तळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, तिथले नळ बंद करून टाकले आणि तळ आटवून टाकले. 1968ला pune महानगरपालिकेने तळ्याची जागा भर टाकून सपाट करून घेतली आणि तिथे एक बाग बांधली.